नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या विश्वसनीय चॅनलमध्ये. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होऊ शकेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही I T I ॲडमिशनच्या या आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती येता त्यावेळेस तुम्हाला वेगळ्या प्रकारची माहिती या वेबसाईटवरती दिसायला लागते. कॅन्डिडेट लॉग इन करण्यापूर्वी ज्यावेळेस तुम्ही इथं येता त्यावेळेस तुम्हाला एक इंटरफेस दिसायला लागेल. तर इंटरफेसवरती बघा, खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड सेक्शनमध्ये, डाउनलोड या सेक्शनमध्ये इथं बघा, डाउनलोड्समध्ये इथं बघा एक माहिती दिसायला लागेल. बघा, दोन महत्त्वाच्या गोष्टी इथं दिसतात तुम्हाला, त्या अशा आहेत. बघा, इंट्रोडक्शन टू ट्रेड्स न्यू, हे न्यू नाव इथं ब्लिंक करत आहे आणि दुसरं आहे I T I admission brochure, याची माहिती पुस्तिका जी आहे I T I ॲडमिशनची माहिती पुस्तिका या ठिकाणी ती डाउनलोड करून तुम्ही तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते इंट्रोडक्शन टू ट्रेड्स हे एक नवीन टॅब आणि नवीन माहिती आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे. ती काय आहे आणि ती आपल्यासाठी उपयुक्त का आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर डाउनलोड ऑप्शन यायला लागेल. ते डाउनलोड आपल्याला करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर ती फाईल आपल्याला ओपन करायची आहे. ओपन करत असताना आपण ती फाईल ओपन करून घ्यायची आहे. बघा, फाईल ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी ती फाईल दिसायला लागेल. बघा, फाईल व्यवस्थित आपण बघू शकताय स्क्रीनवरती. थोडं याला मी झूम करून घेतो. ॲडजस्ट केल्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला आपला जो I T आयचा लोगो आहे तर तो ॲडमिशनचा लोगो दिसायला लागेल या ठिकाणी असा. ठीक आहे, तो व्यवस्थित बघायचं आहे. आता इथं बघा, महत्त्वाची माहिती आहे तुम्हाला. बघा, व्यवसाय व ट्रेडच्या माहिती परिचय व्हिडिओ पाहण्याकरता खालील ट्रेडच्या नावावर क्लिक करा. व्हिडिओ हे हिंदी, मराठी, इंग्रजी भाषेत आहेत व यूट्यूब व इतर ऑनलाईन मीडियावरती अपलोड केलेले आहेत, याची नोंद घ्यावी. ठीक आहे, आता जर तुम्हाला I T आयविषयी माहिती घ्यायची असेल तर त्याचे बघा इथं माहिती तुम्हाला दिलेली आहे. इंजिनिअरिंग ट्रेड्स कोणते कोणते आहेत, नॉन इंजिनिअरिंग ट्रेड्स कोणते कोणते आहेत. ठीक आहे, याचे जो व्हिडिओ आहे, व्हिडिओची लिंक जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. बघा, ही ठिकाणी याची यूट्यूबची लिंक आहे, लिंकवर तुम्ही क्लिक करून व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर बघा, वेगळ्या प्रकारचे कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी दिसायला लागतील. बघा, इंजिनिअरिंग कोर्सेस कोणते आलेत बघा नवीन. Additive manufacturing technician three D printing हा एक नवीन कोर्स या ठिकाणी लॉन्च झालेला आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, बघा या ठिकाणी त्याचा नवीन कोर्स तुम्हाला आलेला आहे, तो सुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला पुढं पुढचे कोर्स कोणते आहेत बघा, Advance C N C machine, म्हणजे ज्या कंपनीजमध्ये ॲडव्हान्स लेवलच्या मशीन्स असतात त्याच्यावरती काम कसं करायचं आहे याविषयीचे व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. त्याच्यानंतर नवीन कोर्स जो आलेला आहे aeronautical structure and equipment fitter, हा एक नवीन कोर्स लॉन्च झालेला आहे, त्याविषयी या ठिकाणी माहिती तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर बघा बऱ्याच प्रकारचे अटेंडंट ऑप्टिकल केमिकल प्लांट हा कोर्स याच्या जागा जे निघत आहेत महावितरण महापारेषणमध्ये, तर हा कोर्सही खूप छान आहे, हा करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आर्टिशियन युजिंग ॲडव्हान्स टूल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा जो मला महत्त्वाचा कोर्स तुम्हाला सांगायचा तो हा खूप महत्त्वाचा कोर्स आहे, याला सध्या जॉब्स अवेलेबल होत आहे, तर हा कोर्स नक्की करावा. ठीक आहे, असा कोर्स आहे. त्यानंतर बरीचशी माहिती या ठिकाणी तुम्हाला या पी डी एफमध्ये मिळणार आहे, तर ती पी डी एफ माहिती व्यवस्थित डाउनलोड करा आणि ती माहिती मिळवा. याच्यात तुम्हाला दोन ट्रेड्सविषयी माहिती दिलेली आहे, खूप महत्त्वाच्या माहिती आहेत, मुलं याच्यावरती व्हिडिओ पाहत नाहीत बघा, तर नवीन नवीन कोर्सेस आहेत त्या जेणेकरून तुम्हाला याच्याविषयी माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, तर ते जे नॉन इंजिनिअरिंग ट्रेड्स आहेत, किती ट्रेड्स आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे बघा. या ठिकाणी जवळपास इंजिनिअरिंगचे पंच्याऐंशी ट्रेड आहेत. किती मित्रांनो, पंच्याऐंशी ट्रेड आहेत बघा. विंड प्लांट टेक्निशियन, तर सगळे एकदा व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण ट्रेड्सची माहिती करून घ्या. नॉन इंजिनिअरिंग ट्रेड जे आहेत तर ते पासष्ट ट्रेड आहेत, पंच्याऐंशी प्लस सिक्स्टी फाय म्हणजे sixty plus plus eighty five courses या ठिकाणी आहेत. तर ते व्यवस्थित व्हिडिओ पहा, त्याची माहिती पूर्ण घ्या आणि कॉलेज आणि सिलेक्शन ट्रेड नंतर सिलेक्शन व्यवस्थित करा. ठीक आहे, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.